BUFFALO buffalo, buffalo म्हणजे म्हैस. COW cow, cow म्हणजे गाय. OX ox, ox म्हणजे बैल. DOG dog, dog म्हणजे कुत्रा. BITCH bitch, bitch म्हणजे कुत्री. PUPPY puppy म्हणजे कुत्र्याचे पिल्लू. CAT cat, cat म्हणजे मांजर. KITTEN kitten, kitten म्हणजे मांजरीचे पिल्लू. WILDCAT wild cat म्हणजे जंगली मांजर. SHEEP sheep, sheep म्हणजे मेंढी. GOAT goat, goat म्हणजे बकरी. LAMB lamb, lamb म्हणजे कोकरू. Seal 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 म्हणजे सील. SHARK shark म्हणजे शार्क मासा. SNAKE snake, snake म्हणजे साप. रॅट किंवा माऊस म्हणजे उंदीर. MOLE mole म्हणजे चिचुंद्री. SQUIRREL squirrel म्हणजे खार. FROG frog म्हणजे बेडूक. CRAB crab, crab म्हणजे खेकडा. CAMEL camel म्हणजे उंट. HORSE horse म्हणजे घोडा. MARE mare म्हणजे घोडी. MONKEY monkey म्हणजे माकड किंवा वानर. डॉंकी DONKEY किंवा ASS donkey किंवा एस म्हणजे गाढव. MULE mule म्हणजे खेचर. BULL bull म्हणजे बैल किंवा सांड.
BISON bison म्हणजे रानरेडा किंवा गवा. PIG pig म्हणजे डुक्कर. BOAR boar म्हणजे रानडुक्कर. YAK याक म्हणजे वनगाय. RABBIT rabbit म्हणजे ससा. SNAIL snail म्हणजे गोगलगाय. TURTLE turtle म्हणजे कासव. LION lion म्हणजे सिंह. ELEPHANT elephant म्हणजे हत्ती. TIGER tiger म्हणजे वाघ. BEAR bear म्हणजे अस्वल. RHINOCEROS rhinoceros म्हणजे गेंडा. GIRAFFE giraffe म्हणजे जिराफ. DEER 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 म्हणजे हरीण. CROCODILE crocodile म्हणजे मगर. WOLF wolf म्हणजे लांडगा. ZEBRA zebra म्हणजे zebra. DINOSAUR dinosaur म्हणजे डायनासॉर. HIPPOPOTAMUS hippopotamus म्हणजे पाणघोडा. FOX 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 म्हणजे कोल्हा. ACKAL jackal म्हणजे एक प्रकारचा कोल्हा. HYENA हायना म्हणजे तरस. WALRUS walrus म्हणजे walrus. BABBOON baboon म्हणजे बबून नावाचा एक वानर. COUGAR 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 म्हणजे मांजराच्या जातीचा तपकिरी रंगाचा वन्य प्राणी. Wild WILD DOG wild dog म्हणजे जंगली कुत्रा. PANDA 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 म्हणजे तिबेटी अस्वल किंवा पांडा.
JAGUAR jaguar म्हणजे मध्य अमेरिकेतील मांजराच्या जातीतील ठिपके असलेला एक वन्य प्राणी. CHEETAH cheetah म्हणजे चिता. LEOPARD leopard म्हणजे ब्लॅक लेपर्ड म्हणजे काळा बिबट्या. पोलर बेअर म्हणजे ध्रुवीय अस्वल. चिंपांजी म्हणजे एक मोठा आफ्रिकन वानर. रेड पँडा म्हणजे लाल पांडा. गोरिल्ला म्हणजे गोरिला. कोअला बेअर म्हणजे कोआला अस्वल. कँगरू म्हणजे कांगारू. पॉर्क्युपाइन म्हणजे साळींदर. आर्क्टिक वुल्फ म्हणजे आर्क्टिक लांडगा. ब्लॅकबक म्हणजे काळवीट. रॅकून म्हणजे रॅकून. नीलगाय म्हणजे नीलगाय. मांगूस म्हणजे मुंगूस. बॅजर म्हणजे बिजू. ऑटर म्हणजे पानमांजर. प्लॅटिपस म्हणजे प्लॅटिपस हे ऑस्ट्रेलियातील एक अंडी टाकणारा एक सस्तन प्राणी आहे. एल्क उत्तर अमेरिके खंडात आढळणारा एक मोठा आकाराचं हरिण. रॅम एडका. वोम्बॅट वोम्बॅट हा एक ऑस्ट्रेलियन सस्तन प्राणी आहे. मस्क डिअर म्हणजे कस्तुरी मृग. लामा म्हणजे लामा दक्षिण अमेरिकेतील ओझी वाहून नेणारा एक प्राणी. चिपमंक म्हणजे अमेरिकेतील आढळणारी एक खारीची जात.
आर्मडिलो म्हणजे दक्षिण अमेरिकेतील हाडांचे मोठे खवले खवले असलेला एक लहान प्राणी. हॅमस्टर. हॅमस्टर मोठ्या घुशीसारखा दिसणारा एक कुरतडणारा प्राणी. हेजहॉग साळू सायळ. साईगा म्हणजे सायगा. लीमर. लीमर म्हणजे लेमूर. कोमोडो ड्रॅगन म्हणजे कोमोडो ड्रॅगन. लिंगस म्हणजे कॅनडात आढळणारा मांजराच्या जातीचा प्राणी. सी अर्चिन बाहेरून काटे असलेला एक समुद्री प्राणी. ओकापी म्हणजे ओकापी. स्लॉथ म्हणजे स्लोथ. पँगोलिन म्हणजे खवल्या मांजर. ॲटलांटिक टपीर म्हणजे ॲटलांटिक टपीर. जायंट अँटीएटर म्हणजे विशाल अँटीएटर. स्क्विड. स्क्विड एक सागरी प्राणी. इग्वाना सरड्यासारखा दिसणारा एक मोठा प्राणी. टपीर. टपीर दक्षिण अमेरिकेत आढळणारा रानडुकरासारखा एक प्राणी. पेंग्विन. पेंग्विन म्हणजे पेंग्विन. डॉल्फिन. डॉल्फिन. मेनटी मनाती. सी horse म्हणजे समुद्री घोडा. हर्मिट क्रॅब म्हणजे यती खेकडा. Thanks for watching. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe my channel. Thank you.